महाराष्ट्राच्या सरकारने आणि केंद्र सरकारने साडे सत्तावीसशे कोटी रुपयाची अत्यंत महत्वाकांक्षी पाणीपुरवठा योजना संभाजीनगर करता मंजूर करून त्याचं काम जोरात सुरू आहे साधारण डिसेंबर पर्यंत या कामाला आपण ट्रायल देऊ शकू डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आणि जून दोन हजार सव्वीस पर्यंत या शहराला जी गरज आहे तेवढं पाणी मिळेल अशी व्यवस्था महाराष्ट्र शासनाने आणि केंद्र सरकारने केली आहे आता काही लोकांना सवय असतं अडीच वर्ष मुख्यमंत्री पदावर होते उद्धवजी तेव्हा काहीच केलं नाही तेव्हा कधीही त्या ठिकाणी संभाजीनगरचं दर्शन घेतलं नाही संभाजीनगरच्या पिण्याच्या पाण्याची एक बैठक मुख्यमंत्री म्हणून त्यांनी कधी घेतली नाही त्यांनी कधी उद्धव ठाकरेंनी संभाजीनगरच्या पिण्याच्या पाण्याबद्दल त्यांच्या भाषणात कधी एक शब्दाने सुद्धा उच्चार केला नाही आणि आता आमचं सरकार आल्यावर ही योजना आता इतकी फास्ट सुरू आहे की ते पूर्ण होईल आणि संभाजीनगरचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हे सुटेल पाण्याचा प्रश्न आहे अजित पवारांनी आता एक वक्तव्य केलं आहे की दोन आपत्त्यावरच काही गोष्टी मिश्किलपणे बोलतात एखाद्या चांगला डायस लक्ष मिश्किलपणे काही गोष्टी बोलाव्या लागतात मग त्याला बोलले असतील मला मी काय ऐकलं नाही पण संभाजीनगरचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न महत्वाचा आहे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आमचे मंत्री अतुल सावेजी आम्ही सर्वांनी या ठिकाणी डॉक्टर भागवत करणार आहे सर्वांनी खूप प्रयत्न केले आहे आणि लवकरच पाण्याला पठवून फेल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पाणी बारा वर्षाच्या मधल्या काळामध्ये उद्धव ठाकरे सरकार असताना अडीच वर्ष मोदीजींनी दिलेल्या सर्व योजना बंद पडल्या मग आमचं सरकार आलं आम्ही त्या सुरू करण्याचा प्रयत्न केला एक नळंद काम चालू करणे आम्ही पूर्ण करायला दोन अडीच वर्ष लागतात कारण त्याचा पाईपलाईन टाकावी लागतं स्त्रोत्र बळकट करावे लागतात पिण्याच्या पाण्याची टाकी बांधावं लागतं वगैरे तर मला असं वाटतं आता ज्या पद्धतीने पुन्हा एकदा या महाराष्ट्रातल्या हर घर जल योजना हो असेल अमृत पुरवठा योजना हो असतील या सर्व केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या योजना हो आता मोठ्या प्रमाणात सुरू झाल्या आहेत ज्या उन्हाळ्यात थोडा असेल पण पुढच्या उन्हाळ्यात मात्र बऱ्यापैकी महाराष्ट्र हा पारिटंचाईच्या जा बाहेर झालेला दिसेल झाला नाही महाविकास आघाडीच्या जा लोकांनी जाणीवपूर्वक बाय ती घटना केली त्यांनी आधी सांगितलं आम्ही स्वतःहून तोडू आणि जेव्हा सरकारचे लोक पोहचले त्यावेळी त्यांनी हल्ला के केला पोलिसांवर हल्ला केला नियोजनबद्ध पद्धतीने महाविकास आघाडीच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी ती घटना घडवून आणलेली आहे आणि त्यामुळे पोलिसांना मार खावा लागला पण पोलिसांनी सर्व ओळखून काढलेलं आहे आणि ज्यांनी गुन्हा केला त्यांना शिक्षा मिळेल नाही असं आहे की दोन गोष्टी आहेत मराठी आपली भाषा आहे मातृभाषा आहे देशामध्ये आपल्या मातृभाषेच माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला आता मराठी भाषा आपली भाषा आहे आणि प्रत्येकाच्या तोंडातनं मराठी आपण बोलतो आणि मराठीलाच प्राधान्य आहे महाराष्ट्रामध्ये पण हिंदी राष्ट्रभाषा आहे हिंदी राष्ट्रभाषा प्राय, असल्यामुळं हिंदी सुद्धा लोकांना आली पाहिजे मराठी तर आपली प्राय प्रायोरिटी असलीच पाहिजे की आमची सर्वांची प्रायोरिटी एखाद्या ती आपली मातृभाषा आहे पण हिंदी सुद्धा राष्ट्रभाषा ती लोकां ती विद्यार्थ्यांपासून पुढच्या येणाऱ्या पिढीला आली पाहिजे याकरता जी काही नवीन शिक्षा नीती आहे त्यामध्ये आलेला अंतर्भाव अत्यंत महत्वाचा आहे आणखी एक घटना समोर आली एका महिला बीडमध्ये ज्या घटना घडत त्या जरा गंभीरच आहे तिथला माननीय मुख्यमंत्री यावर फार सिरियस विचार करत आहेत पण मध्ये एकदा चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी जेवढं त्या ठिकाणी आम्ही काम करू नाही ज्या पद्धतीची गुन्हेगारी आहे आता ही गुन्हेगारी जी आहे ती आम्ही आहे आणि जो गुन्हा होतोय त्याला आम्ही अंतिम शासन देण्याकरता ज्या काही गोष्टी कराव्या लागतात आतापर्यंत काय होतं के के गुणे गुणे की गुन्हेगाराचे पडून जायचे आता पकडला जात आहे आणि पकडून त्या गुन्हेगाराला अंतिम फॅशन होतपर्यंत काम करतायत उज्ज्वल विकम सारखे वकील त्या ठिकाणी आता सिरियसली गुन्ह्यामध्ये गुन्हे हाताळतायत त्यामुळे आता वचक बसेल पण निश्चितपणे अजून त्या ठिकाणी बीडमध्ये काम करण्याची गरज आहे नीलम गोरे यांनी विधान केले मुंबई आणि ठाण्याबाहेर किती होणे शक्य नाही आपला पक्ष वाढवा लागतो शेवटी निलमबाई गोऱ्हे असतील एकनाथराव शिंदे असतील आम्ही असू अजित पवार जे असू त्यांना त्यांना आपला पक्ष वाढवायचा प्रायोरिटी आहे त्यामुळं कार्यकर्ते होतात जर त्यांना काही संधी दिली नाही तर कारण आता कार्यकर्ते आम्ही असं सांगतो की बाबा आपण महायुतीमध्ये लढणार आहोत आमच्या सूचना कार्यकर्त्यांना माहितीची आहे पण आता स्थानिक लेवलला कधी कधी युक्ती होतं कधी नाही होत पण साधारणतः स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये अशा निवडणुका होतात त्या स्थानिक लेव्हलला कन्सेन्सन करणं महत्वाचं असतं स्थानिक लेव्हलला जर कन्सेन्सन झालं युती झाली तर ती महत्वाची असतं आम्ही वरून किती युती केली आणि खाली त्या ठिकाणी झाली नाही तर मात्र मग युती त्या नुसतं कोणाचा वापर करा सबस्क्राईब करा आणि